वरुड शहरातील संत नगाजी महाराज सभागृह येथे महात्मा फुले महाविद्यालय एकोणीसशे शहाण्णवची बॅच विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वांनी जुन्या आठवणीला उजाळा दिला.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये संत नगाजी महाराज समाज भवन येथे महात्मा फुले महाविद्यालयाची एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवची बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला विशेष म्हणजे पाहुणे म्हणून उपस्थित झाले. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
एकोणीसशे सत्त्याण्णवची ही जी बॅच आहे आणि त्यांचे मार्गदर्शक अ, पुंडकर सर, पुंडकर सरांना पुंडकर सरांनी त्यावेळेला हा जो वर्ग होता तसाच वर्ग आज त्यांनी या ठिकाणी पाहिला आणि त्यावेळी या सर्वांनी जपलेले जे व्यासंग आहे, कुणाला गाण्याची आवड असेल, कुणाला डान्सची आवड असेल, कुणाला वक्तव्याची आवड असेल, तर ते आजही ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. अतिशय म्हणजे त्यावेळची जी यांच्यामध्ये जी ऊर्जा होती ती ऊर्जा आजही कायम दिसते. हे मला वाटतं या सरांचं यश आहे आणि सरांवर, पुंडकर सरांवर जे यांचं प्रेम आहे ते पाहून खरोखरच मी या ठिकाणी थक्क झालो. आणि या या उपक्रमाच्या माध्यमातून एक समाजाला फार मोठा चांगला संदेश जात आहे की मैत्रीची भावना जर जपावी तर या ग्रुपने जपावी. अतिशय आणि ब- मलासुद्धा या ठिकाणी येऊन फार आनंद झाला. अशाच पद्धतीचे नेहमी कार्यक्रम हो अशा पद्धतीचं मी या ठिकाणी अ, सांगतो. धन्यवाद.
खरंच आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मैत्री असणं काळाची गरज आहे, परंतु हे मैत्री टिकून ठेवणं हे पण फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांना घडवणं हे प्रामाणिक प्र- काम आज फुंडकर सरांनी केलं आहे. त्यांची एकोणीसशे शहाण्णवची बॅच, शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच आज आज वरुड नगरीमध्ये एकत्र सर्व जुळले आहेत आणि त्यांना आजही ते मार्गदर्शक म्हणजे त्यांचे गुरु जे आहे ते खरोखर गुरुविना गती नाही म्हणते असं आज बोललं जाते, पण आज प्रत्यक्ष आज संत नगाजी महाराज समाज भवन ते पाहावयास मिळत आहे. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच सर्व मित्रमंडळी एकत्र आले आणि आमच्या गुरुला आज त्यांनी वंदन केलं आहे. सर, तुम्ही विद्यार्थी घडवले, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम Chudamani हा जो ग्रुप्स आहे आणि केबल चॅनल आहे त्याचा मी धन्यवाद देतो, कारण की संत ज्ञानेश्वरांनी दुरिताची तिमिरी जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील ते तो लाहो, प्राणी जात भूता परस्परे मैत्र जडो. हे मैत्रीचं नातं जे आहे, एकोणीसशे शहाण्णवचा हा ग्रुप्स आहे. या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये हे विद्यार्थी शहाण्णवमध्ये काम करायचे आणि ती जी भावना होती not me but you, ही जी सामाजिकतेची जाण होती त्या विद्यार्थ्यांमध्ये आजही ती तशीच तेवत आहे. त्याचं प्रत्यय या माजी विद्यार्थी सोहळ्यामध्ये आलेला आहे. आणि आम्हाला त्यांनी सन्मान दिला गुरु म्हणून, पण खरोखर निखळ मैत्रीचं नातं काय असतं ते नातं शहाण्णवपासून तर आतापर्यंत अविरतपणे हे विद्यार्थी जपत आहे. याचा खरंच काय सांगतो की समाजामध्ये ही गरज आहे आजची. माणसं माणसांपासून तुटत आहे, पण ह्या लोकांनी अगदी एवढी घट्ट वीण कायम ठेवलेली आहे की ती खरोखरच आजच्या युवकांसाठी प्रेरणादायी आहे. निखळ मैत्रीचं नातं जे आहे ते जपण्याचं काम हे विद्यार्थी करत आहेत. दरवर्षीला ह्या विद्यार्थ्यांचा हा माजी विद्यार्थी सोहळा होतो. हे यावर्षीचं त्यांचं पाचवं वर्ष आहे. दरवर्षीला एकत्र येतात जानेवारीमध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी ही सगळी विद्यार्थी आहे. मी या निमित्तानं चुडामी Chudamani News Channel जे आहे त्या चॅनलच्या टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की हे प्रसाराचं आणि प्रचाराचं काम हे न्यूज चॅनल करत आहे. धन्यवाद.
विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा आज खरोखरच वरुड वरुड नगरीमध्ये संत नगाजी महाराज समाज भवनामध्ये पाहावयास मिळत आहेत. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवची बॅच आज वरुड नगरीमध्ये सर्व एकत्र जुळले आहेत आणि स्नेहमिलन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित होत आहेत. याचपैकी काही विद्यार्थी इथे जुळ जुळलेले आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
मी नाशिकवरून आलेली आहे. माझं ॲक्च्युली ही रंजना भांजेवालमुळे हा सर्व ग्रुपमध्ये मला येण्याची संधी मिळाली, कारण ती माझी खास मैत्रीण. त्यामुळे मी हे सर्व एक एवढं जे नातं जमलं आहे किंवा एवढं जे आज गणगोत जमलं आहे, जे आपलं मराठीमध्ये आपलं आपल्या भाषेत सांगेल की जे आपलं गोतावळं जमलेलं आहे, ते फक्त रंजना आणि रंजना भांजेवालमुळे. Thank thank you for her.
आणि एवढ्या दुरून सगळे एकत्र एका दिवशी आम्हाला मिळते, म्हणजे त्यांची भेट होते, हे आमच्यासाठी खूप आहे. म्हणजे आम्हाला या दिवसाची खूप वर्षभर वाट बघावी लागते.
इतक्या वर्षांनी म्हणजे सव्वीस सत्तीस सत्तावीस वर्षांनी आपण एकत्र आलेलो आहो. सगळे एन्जॉय करत आहे, खूप बरं वाटत आहे.
आज कार्यक्रमाला जवळपास पाच वर्ष झालेले आहे. छोटंसं रोपटं मी लावलेलं होतं. छोट्याशा रोपटापासून आम्ही सुरुवात केलेली होती. सगळं मित्रमैत्रिणींनी आम्ही सुरुवातीला आम्ही पाचच लोक होतो, पण आज एवढा मोठा वटवृक्ष झालेला आहे, त्याला एवढी बा भरारी आलेली आहे. सर्व सर्वांनी खूप आनंदात आहे. या आनंद उत्सवात सर्वच म्हणजे रमून गेलेले आहे. बालप म शिक्षण श शिक्षणाच्या जीवनात जेवढं आपण हे करतो त्या याच्यात आप त्या बालपणाच्या याच्या शिक्षणाच्या जीवनात त्या गेलेल्या आहे, मरून गेलेल्या आहे. खरंच ह्या गेट टुगेदर अशाच शुभेच्छा देते मी आणि अशा वरच्यावर गेट टुगेदर सर्वांनीच घ्यायला पाहिजे आपल्या जीवनात. याच इथून प्रेरणा आपण घेऊन जातो. आपले गुरुवर्य आहे आपले, त्यांच्यापासून खूप काही शिकायला मिळतं आपल्याला. हां.
असंच गेट टुगेदर नेहमी होत राहो असं ॲडमिन म्हणून मी एक सगळ्यांना शुभेच्छा देते.
आदरणीय पुनकर सर यांना माझा नमस्कार. आणि सरांनी आम्हाला खूप चांगले आणि योग्य मार्गदर्शन केलेले आहे. आम्ही पंचवीस वर्ण वर्षानंतर सर्वजण एकत्र आलेलो आहे आणि सर्वजण खूप आनंदी बघून मलाही खूप चांगले वाटले.
आणि सर्वांची एवढ्या वर्षानंतर भेट झाली आहे. मैत्री ही काही जात पात धर्म बघून नसते, मैत्री मैत्रीच असते आणि मैत्रीमध्ये कोणतेही बंधन नसतात आणि मैत्री सर्वांची आपुलकीची आणि एक ओढ निर्माण करणारी असते. सर्वांनी फोन करून एकमेकांना कॉल करून इथे सर्वजण जमले, त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि सर्वांनी अशीच मैत्री टिकून ठेवावी आणि माणुसकी जपावी आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते.
मी स्वाती पोद्दार. मी पाच वर्षापासून यांचे प्रोग्राम चालू आहेत मैत्रीचे, पण मी पहिल्यांदाच या प्रोग्रामला खूप छान वाटलं मला. धन्यवाद.
नेमकी मैत्री कशी असते आणि मैत्री कशी टिकवली पाहिजे हे आज एकोणीसशे शहाण्णवचे सत्त्याण्णवचे बॅचच्या माध्यमातून आज वरुड नगरीमध्ये पाहावयास मिळत आहेत. मित्रांचा स्नेहमिलन सोहळा आज वरुड नगरी संत नगाजी महाराज समाजमध्ये आयोजित करण्यात आला आहे. नेमकं मित्र काय असते जाणून घेऊ. सर, आज तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला, काय सांगू शकाल?
मैत्रीचं न जे नातं आहे हे अतिशय वेगळ्या प्रकारचं आहे, ते एका शब्दात आपण सांगू शकत नाही आणि मैत्रीची व्याख्याही एका शब्दात होणार नाही, कारण रक्ताच्या पलीकडचं हे नातं आहे. ज्या क्षणाला रक्ताचे नातेवाईक धावून येत नाही त्या क्षणाला मित्र हा खरा मित्र हा धावून येतो. तर असे अनेक प्रसंग आहेत की त्या प्रसंगातून मित्रांनी मित्रांना अनेक प्रकारच्या मदती केल्या आहेत. आणि आमची एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची जी बॅच आहे ही बॅच ही मैत्रीची परिभाषा प्रत्येक वर्षी आपापल्या परीने पाडण्याचा प्रयत्न करते आणि त्या परिभाषातून सगळे लोक प्रत्येक वर्षी एकत्र येतात. मला खूप आनंद आहे की सगळे लोक आपापल्या ठिकाणी वेगवेगळ्या आपल्या पदावरती काम करत असताना एका जेव्हा एक हाक त्यांना दिले जाते त्या हाकेवरती सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतात. आणि आमचीच अशी एक बॅच आहे महात्मा फुले महाविद्यालयामधून, आमचीच अशी एक बॅच आहे की ती बॅच अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करते आणि प्रत्येकजण एका क्षणासाठी का होईना, एका दिवसासाठी का होईना, प्रत्येकजण एकत्र येतात. यात खूप आम आम्हाला आनंद वाटतो.
महात्मा फुले महाविद्यालयाची एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवची बॅच आज वरुड नगरीमध्ये स्नेहमिलन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. याचपैकी सर तुम्ही काय सांगू शकाल?
या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहेत. हा खरंच खूप चांगला क्षण आहे. आपण खरं तर एक दिवसाचं जीवन जगत असतो, सकाळी उठतो, दिनचर्या करतो, तेच जीवन आपण आयुष्यभर जगत असतो. परंतु एक विरंगुळा भूतकाळातल्या क्षणांसोबत आपण जगलं पाहिजे आणि या हेतूनं सर्व मित्र मैत्रिणी आपण एकत्र येतो आणि सर्वजण आम्ही मित्र दरवर्षी अशा प्रकारचं आयोजन करत असतो आणि हा खरंच खूप चांगला क्षण असतो. आणि म्हणून सर्व मित्रांनी खरं तर आमची ही अशी बॅच आहे की आमच्या म्हणजे पंच्याण्णवपासूनच्या जेवढ्या काही बॅचेस आहेत त्यापैकी एकमेव अशी बॅच आहे की जी बॅच या कार्यक्रमाचं आयोजन करत असते आणि सर्वजण या क्षणाची आम्ही दरवर्षी आतुरतेनं वाट पाहत असतो.
नेमकं मैत्री काय असते हे आज एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवच्या बॅचच्या माध्यमातून पाहावयास मिळत आहेत. डॉक्टर सलीम शहा सर आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही सुद्धा विद्यार्थी राहिले आहेत, आज तुम्ही डॉक्टर आहेत, काय सांगू शकाल?
आज प्रत्येक व्यक्ती डिजिटल युगामध्ये जगत आहे <clears throat> आणि आम्ही या डिजिटल युगामधून प्रत्यक्ष या ठिकाणी भेटलो आहेत. आज खूप जवळ असूनसुद्धा लोक खूप दूर आहेत, परंतु ह्या आमच्या आजच्या या रौप्य स्नेह मेळाव्यानिमित्त आम्ही एकत्र भेटून एकमेकाचं सुखदुःख वाटून घेतलं आहे. एक मैत्रीविषयी इथे जयश्री वानखडे आलेली आहे. माझं लग्न होतं, लग्नाच्या दिवशी माझ्याकडे पाहुणे जास्त झाले. मी रात्री जयश्रीला फोन केला की जया, माझ्याकडे पाहुणे जास्त झालेले आहे. रात्री साडेदहा अकरा वाजता सर मी जयश्रीला फोन केला माझ्या लग्नाच्या दिवशी, रिसेप्शनच्या दिवशी, की जया माझ्याकडे पाहुणे जास्त झालेले आहे. तिनं एकही शब्द न म्हणता माझ्याकडचे पाहुणे जयाकडे झोपले. ही आहे मैत्री. आणि ते आम्ही सुखदुःख वाटून घेण्यासाठी इथे येत येतो, कारण हा प्रेम कुठेच मिळू शकत नाही. बस मैत्रीविषयी हे म्हणावं लागेल की रक्ताचे नाते तर पाहिले, पर परंतु प्रेमाचे नाते जे आहे हे आम्ही त्याचं सुख अनुभवून राहिलो इथे या ठिकाणी. धन्यवाद प्रवीण भाऊ.
खरंच मैत्री काय असते आज प्रत्यक्ष पाहायला मिळत आहेत. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवचे विद्यार्थी आहेत, सर्व विद्यार्थी एकत्र जुळले आहेत, विविध व्यवसायामध्ये काम करत आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करत आहेत, परंतु आज विद्यार्थी आणि मैत्री मैत्री काय असते आज प्रत्यक्ष पाहायला मिळत, काय सांगू शकाल सर तुम्ही?
सर्वप्रथम Chudamani News Portalचे मी आभार मानतो. खरं सांगायचं म्हणजे आजचा हा जो काही रौप्य स्नेहसंमेलन दोन हजार चोवीसचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचे आयोजक आमच्या ग्रुपचे रंजना भांजेवाल, विनोद बागळे, अनिता सोनटक्के, या अशा अनेक असे मित्र आहेत, मधुसूदन वाघमारे आहेत, संजय काळे आहेत, माझा मित्र प्रफुल्ल शिरभाते आहेत. या सर्वांनी खरोखर वेळातला वेळ काढून या ठिकाणी आले. खरोखर मला त्यांच्याविषयी फार एक कौतुक वाटते की आनंदाचा हा क्षण जो आम्हाला आज अनुभवता आला, हा क्षण खऱ्या अर्थानं आमच्यासाठी एक जीवनदायी प्रेरक अशा प्रकारचा राहील. आणि खरोखर माझ्या सर्व मित्रांनी नेहमी अशा प्रकारे मिळावं, भेटावं, आपल्या मनातलं जे आपण नातेवाईकाला सांगू शकत नाही, जे आपण इतरांना कोणाला आपलं दुःख वाटू शकत नाहीत, ते फक्त आपण आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना मनातलं सांगू शकतो. मी या क्षणी इतकंच म्हणू शकतो की hats off all my friends. Thank you.
Mahatma Phule महाविद्यालयाचे एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचं विद्यार्थी स्नेहमिलन सोहळा संत नगाजी महाराज समाजभवनमध्ये आयोजित करण्यात आला. आणि खरोखर मैत्री काय असते आणि खरोखर आजच्या जमान्यामध्ये, आजच्या जगामध्ये मै मित्र असणं काळाची गरज आहे. काही दुःख सुखादुःखाच्या गोष्टी ह्या आपण आपल्या परिवाराला नाही सांगू शकत, त्यामुळे आज मित्र असणं काळाची गरज आहे. आणि असे मित्र जर मिळाले तर आयुष्यात त्या माणसाला तो माणूस कुठेच मागे राहू शकत नाही. खरोखर या मैत्रीचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आज वरुड नगरीमध्ये असा सुंदर क्षण पाहावयास मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह Pravin Savarkar, Chudamani News Portal.